शेतकऱ्यांचा सोबती असलेल्या बळीराजाचा सण पोळा दिनांक दोन सप्टेंबर मंगळवारी रोजी साजरा केला जाणार आहे. त्यामुळे वर्षभर शेतीच्या कामासाठी कष्ट करणाऱ्या बैलांना सजविण्यासाठी गोंडे, मोरख्या, घुंगरू माळ, कासरे, चाबूक, मोत्यांच्या माळा, फुगे, चमकी आदी आवश्यक साहित्यासह फुलंब्रीसह तालुक्यातील बाबरा, वळूद बाजार, धामणगाव व प्रत्येक आठवडी बाजारात दुकाने थाटण्यात आली होती. पोळ्यांचे साहित्य खरेदी करण्यासाठी दुकानात गर्दी दिसून येत आहे. एवढेच नाही तर प्रत्येक घरात पूजा करण्यासाठी मातीचे बैल बाजारात आले आहेत. आतापर्यंत यंदाच्या वर्षी समाधानकारक पाऊस झाल्याने शेतकरी आनंदी असून सणाच्या निमित्ताने त्यांच्या उत्साहात कुठेही कमी नाही, हे विशेष. पूजेसाठी वापरण्यात येणारे मातीचे बैल घरोघरी बाजारात विकले जात आहेत. बाजारात ही जोडी पन्नास ते शंभर रुपयांना तर मोठ्या बैलांची जोडी एकशे पन्नास ते दोनशे रुपयांना विकली जात आहे. मातीपासून बनवलेल्या बैलांना बाजारात अधिक मागणी आहे. रंग व इतर साहित्यांचे दर वाढल्याने बैलांच्या दरातही वाढ झाली आहे. गेल्या एक महिन्यापासून पावसाने पाठ फिरवल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाले होते. आता गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या रिमझिम पाऊस आणि पिकांच्या स्थिती सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांचे चेहरे खुलले आहे. त्यामुळे बाजारपेठेत पोळ्याची चांगली खरेदी बळीराजा व लहान मुले करीत असल्याचे तालुक्यातील प्रत्येक आठवडी बाजारात दिसून आले. यावर्षी खरेदीसाठी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचे विक्रेत्यांचे म्हणणे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त D N A Maharashtra.